सरसकट सगळ्या मराठ्यांना आरक्षण सरकार देऊ शकेल असं वाटत नाही. कारण कुणबी नोंदी ज्यांच्या असतील त्यांनाच दाखले मिळणार आहेत, इतरांचं काय? कुणबी नोंदी ज्यांच्या मिळतील तेच आरक्षित होतील, इतरांचं काय? मराठ्यांना आरक्षण मिळालंय का? मराठे ओबीसी मध्ये गेलेत का? मराठ्यांना खुल्या प्रवर्गातूनच आरक्षण पाहिजे का ओबीसी मधून आरक्षण पाहिजे? माननीय मुख्यमंत्री महोदयांनी किंवा सरकारने जो अधिसूचना जारी केली, जो GR त्या ठिकाणी प्रसिद्ध केला, हे म्हणजेच आरक्षण आहे का? का मराठ्यांची फसवणूक होते का? मराठे जे गुलाल उधळतायत ते योग्य आहे? काय खरी परिस्थिती? या सगळ्या विषयावर मित्रांनो आपल्याला चर्चा करायची आहे. मी आपला मित्र सहकारी Santosh Shinde या सामाजिक विचारपीठावर सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मराठा आरक्षणाचा लढा तसा 40-50 वर्षापासूनचा आहे. मराठा समाज आणि मराठा समाजातील नेते मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून संघर्ष करतायत. मग ते अण्णासाहेब पाटील साहेबांपासून, माननीय पुरुषोत्तम खेडेकर साहेबांपासून आज मनोज जरांगे पाटील यांच्यापर्यंत प्रत्येक जण मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे याच भूमिकेतून आरक्षण मागतोय. पाठीमागे मराठा सेवा संघाची गेल्या 30 वर्षापासूनची मागणी प्रमुख हीच आहे की मराठा समाजाला सरसकट कुणबी संबोधून मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं पाहिजे. याच मागणीवर मनोज जरांगे पाटलांनी आरक्षणाचं आंदोलन सुरू केलं. अंतरवली सराटीमध्ये 1 सप्टेंबर 2023 मध्ये जो काही लाठीचार्ज सुरू झाला आणि त्याच्यामध्ये समाजाची तिथली वास्तव परिस्थिती ज्यावेळेस महाराष्ट्रासमोर आली, त्या अंतरवली सराटीच्या आंदोलनामध्ये मनोज जरांगे आणि त्यांच्यासोबत संपूर्ण महाराष्ट्र हा मराठा समाज त्यांच्या पाठीशी उभा राहिला. त्या दिवसापासून आज 27 जानेवारी 2024 पर्यंत मराठा बांधव मनोज जरांगे हेच आमचे नेते आहेत आणि यांच्याच नेतृत्वाखाली या ठिकाणी प्रामाणिकपणे आंदोलन सुरू राहील अशा पद्धतीचा तो लढा होता. आंदोलनामध्ये प्रमुख मागणी ह्याच होती आणि हीच आहे की मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश झाला पाहिजे. मग आता वारंवार सांगत असताना सुद्धा की मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा किंवा त्याच्या अगोदर 2005 मध्ये जो सरकारने अध्यादेश काढला होता, कुणबी डॅश मराठा, मराठा डॅश कुणबी, ही जी डॅश मध्ये टाकला होता त्याच्यामुळं मराठ्यांचा सत्यानाश झाला. कारण मराठा कॉमा कुणबी किंवा कुणबी कॉमा मराठा असं जर टाकलं असतं तर सरसकट आजपर्यंत सगळे मराठे हे कुणबी झाले असते. हा संघर्षाचा मूळ लढा आणि मागणी आहे. सरकार बदलत गेली, भूमिका बदलत गेल्या, नेते बदलत गेले, कार्यकर्ते त्यांच्या त्यांच्या परीनं संघर्ष करत होते. जो जो आपला नेता आहे, जो जो आपला समन्वयक आहे, जो संघर्ष करणार आहे त्याच्या पाठीशी लढत होते. आणि तसाही मराठ्यांचा इतिहास आहे की मराठे एकदा लढाईला उतरले तर ते विजयी होऊनच वापस येतात. छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा आजपर्यंत मराठ्यांचा इतिहास असेल, तो संघर्षाचा आहे, तो लढाईचा आहे आणि तो विजयाचा सुद्धा आहे. काय आहे मराठा समाजाची मागणी, म्हणून काय GR मान्य केला गेला? 26 जानेवारी 2024 रोजी महाराष्ट्र सरकारने एक असाधारण भाग 4 ब प्रमाणे शासनाने एक राजपत्र प्रसिद्ध केलं आणि ज्या पद्धतीनं लाखो मराठे मुंबईकडं त्या ठिकाणी कूच करत होते मनोज जरांगेंच्या नेतृत्वाखाली, सगळ्यांना अशी होती की आरक्षण मिळणार, मिळणार आणि मिळालंच पाहिजे. त्या पद्धतीनं तो लढा सुरू होता. शासनाने तसा अध्यादेश काढला, कारण तो मिळाल्याशिवाय जरांगे पाटलांनी सांगितलं होतं की मी शांत बसणार नाही. मराठ्यांच्या घरातलं दैवत म्हणून आणि मराठ्यांचं पोरग म्हणून मनोज जरांगे पाटलांकडे पाहिलं जातं. शासनासोबत चर्चा सुरू होती, वारंवार शासनाचे ही सगळी माणसं भेटायला येत होती. पण 26 जानेवारी दिवशी, ज्या दिवशी या देशाला भारतीय संविधान मिळालं, लागू झालं आणि आजपर्यंत गेल्या 74 वर्षामध्ये आम्ही त्या सक्षम लोकशाहीमध्ये जगतोय, ज्या संविधानाने तुम्हाला मला मूलभूत हक्काधिकार दिलेत. त्याच दिवशी मराठ्यांना त्यांच्या हक्काच्या आरक्षणाचा ज्यावेळेस अध्यादेश किंवा अधिसूचना काढली जाते सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं, त्याच्यामध्ये काही दुरुस्त्या करण्यात आल्या ज्या प्रमुख आंदोलनातल्या मागण्या होत्या. आता तो GR म्हणजेच मराठ्यांना आरक्षण मिळालंय का? शासनाने जो हा GR काढलेला आहे, हा GR म्हणजेच सरकारने जी काय अध्यादेश काढला तोच अध्यादेश म्हणजे मराठा हा कुणबी झाला का आणि कुणबी म्हणजेच मराठा आहे का? तर याच्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे, जे रक्ताचे नातेवाईक असतील म्हणजे संतोष शिंदे असेल, संतोष शिंदेचे वडील असतील आणि वडिलांचे वडील म्हणजे माझे आजोबा असतील किंवा माझे पंजोबा असतील, माझे पंजोबा त्यांचे भाऊ पंजोबाचे चिरंजीव किंवा त्यांचा मुलगा, माझे आजोबा किंवा आजोबांचा, ह्या अशा पद्धतीची रेंज ही तुम्हाला वंशावळ द्यावी लागते. वंशावळीवरूनच तुम्ही त्या कुटुंबातले आहात हे सिद्ध होतं. जातीचा दाखला काढायचा असेल तर वंशावळ लागते. वंशावळ कुणाची असते? वंशावळ ही मला जर दाखला काढायचा असेल तर माझ्या चुलत्याचा दाखला लागेल, माझ्या चुलत भावाचा दाखला लागेल, माझ्या चुलत चुलत्याचा दाखला मला घ्यावा लागेल आणि आजोबाचा पंजोबाचा जर असेल तर तो शोधावा लागेल. ही माझी वंशावळ झाली आणि हेच माझे सगळे सोयरे झाले. याच्या व्यतिरिक्त माझे फक्त नातेवाईक भावकीतले असू शकतात, लांबचे, त्यांचा संदर्भ जुळत नाही. आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये जे काही कुणबीचे दाखले किंवा इतर कुठल्याही जातीचे दाखले दिले जातात त्यांच्यामध्ये ह्याच नोंदी किंवा ह्याच पद्धती असतात. ह्या आदेशामध्ये सुद्धा जरांगे पाटलांच्या रेट्यामुळे सगळे सोयऱ्यांचा जरी मुद्दा आलेला असला तरी तो मुद्दा महाराष्ट्राच्या सरसकट सगळ्या मराठ्यांना आरक्षण सरकार देऊ शकेल असं वाटत नाही. कारण कुणबी नोंदी ज्यांच्या असतील त्यांनाच दाखले मिळणार आहेत, इतरांचं काय? कुणबी नोंदी ज्यांच्या मिळतील तेच आरक्षित होतील, इतरांचं काय? महाराष्ट्रामध्ये सरकारमध्ये गेल्या ह्या 2-4 महिन्यामध्ये सरकार ज्या स्पीडनं काम करतंय, किती नोंदी सापडल्या? 57 लाखाचा आकडा काढला जातो, 54 लाखाचा आकडा बोलला जातो. प्रत्यक्षात किती लोकांना त्या ठिकाणी सर्वे झाला आणि दाखला मिळाला? 12,000, 15,000, 17,000 पर्यंत आकडेवारी आहे. बरं, ही सगळी आकडेवारी, जो काही आकडा सांगितला जातो लाखांमधला, हा या 4 महिन्यामधला आहे का? थोडा अभ्यास जर तुम्ही केला तर तुम्हाला याच्यामध्ये 3 गोष्टी महत्वाच्या जाणवतील. एक म्हणजे ही जी काही आकडेवारी आहे कुणबी दाखली दिलेलीची, ही ह्या 2-5 दिवसातली, 2-5 महिन्यातली नसून ही गेल्या 5, 25, 30 वर्षापासूनची ही आकडेवारी आहे, ही आत्ताची आकडेवारी नाही असं बऱ्याच जणांच्या चर्चेमधून येत आहे आणि हे वास्तव आहे. दुसरा मुद्दा आहे की कुणबी हा कुठल्या भागात जास्त सापडतो, सापडला गेला पाहिजे. मराठवाड्यावर निजाम काळापासून जसा अन्याय झाला आणि दुर्लक्षित मराठवाडा राहिला, हा संघर्ष जो काही मराठा आरक्षणाचा आहे तो मराठवाड्यातल्या लोकांचा आहे. खास करून मराठवाड्यातल्या बांधवांनी स्वतःचे प्राण दिलेत मराठा आरक्षणासाठी, विसरून चालणार नाही.
जय जिजाऊ जय शिवराय असेल, छत्रपती शिवाजी महाराज की जय असेल किंवा एक मराठा लाख मराठा, ही पहिली घोषणा जर कुठं वादळ पेटलं असेल आरक्षण आंदोलनाचं तर ते मराठवाड्यातून. कारण गेल्या 20 वर्षामध्ये जेवढी काय आंदोलनं प्रत्यक्षात पाहिली ती सगळी आंदोलनं मराठवाड्यातून महाराष्ट्राला मिळाली, हेही विसरून चालणार नाही. त्या मराठवाड्यात किती नोंदी सापडल्या? आश्चर्य वाटेल, बोटावर मोजण्या एवढ्या नोंदी आहेत ज्या या आंदोलनामध्ये समाधान होणाऱ्या नाहीत. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी किंवा जरांगे पाटील साहेबांनी आज जी विजयी सभा घेतली, आज 27 जानेवारी 2024 आहे, गुलाल उधळला गेला, तो आरक्षण लढ्याचा संघर्षाचा फार मोठं त्या ठिकाणी पाऊल आहे. पण मराठा समाजाला आरक्षण मिळालंच आहे, त्या GR मध्ये सगळ्यांचं समाधान होईल असं कदाचित तुम्हाला जर कुठं त्या GRचा अर्थ जर तुम्ही समजून घेतला तर तुमच्या लक्षात येईल. मी ही जी काही चर्चा करतो आहे ती जो GR त्या ठिकाणी प्रसिद्ध अधिसूचना जी काही जारी केलेली आहे त्याच्यावर चर्चा करतोय. मी कुठल्याही नेत्याबद्दल किंवा त्यांच्या हेतूबद्दल म्हणजे शंका घ्यावी, संशय घ्यावा एवढा मोठा मी नाही, पण मी जो काही अभ्यास करतोय, केलाय किंवा जे वाचलंय किंवा वाचत असतो त्याच्यातून या अधिसूचनेमध्ये तुम्हाला आत्ताच हे सगळं लागू होणार आहे हे सुद्धा स्पष्ट केलेलं नाही. 14 फेब्रुवारी 2024 नंतर, म्हणजे आज 27 जानेवारी आहे, इथून पुढे 14 फेब्रुवारी नंतर त्या अधिसूचनेची अंमलबजावणी होईल, पण त्याला मंत्रिमंडळाची मंजुरी नाही. जसं बरेच कार्यकर्ते, पदाधिकारी, सहकारी म्हणत होते या अधिसूचनेवर सही नाही, डिजिटल सिग्नेचर आल्यामुळं कदाचित त्याच्यावर प्रत्यक्ष सही करायची पद्धत आता ती तशी शासकीय स्तरावर राहिलेली नाही. तो जो काही अधिकृत सही असते ती माननीय मुख्यमंत्री महोदय असेल, कारण खास तर सचिवांची असते किंवा राज्यपाल महोदयांकडे गेलं तर त्यांची असते, संबंधित त्या विभागाची असते, त्या सचिवांची असते. जसं भांगे साहेबांचे नावाने आता ते प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. जो प्रस्ताव आंदोलनकर्त्याकडून सरकारकडे गेलेला होता, गेलेला असेल, कुठलंही आंदोलनामध्ये ज्या प्रमुख मागण्या ज्या शब्दासहित मागणी केलेली असते त्या कधीच मान्य केलेल्या नसतात, तर त्याला पळवाट शोधून अधिकारी मंडळी सोयीचे शब्द वापरतात. जसं मी सुरुवातीला उदाहरण दिलं होतं, मराठा डॅश कुणबी, कुणबी डॅश मराठा, हे डॅश ज्यांनी टाकलं होतं त्याची जी काही मानसिकता होती, त्याचं मन स्वच्छ नव्हतं. जर तिथं कॉमा असता तर प्रश्न आतापर्यंतच्या आंदोलनाचा राहिला नसता.
आणि मग हा सगळा जो लढा आहे हा आरक्षणाच्या महत्वाच्या मुद्द्यासाठी असताना सरकार मात्र वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं हे सगळं करतंय. बाकी जे जे आरक्षणाचे आंदोलन करणारे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, बिचारे प्रचंड प्रामाणिकपणे हा सगळा संघर्ष जरी पुढे घेऊन जात असतील आहेत आणि अजूनही सरकारने काही त्याच्यामध्ये मागे पुढे केलं तर त्या पद्धतीनं संघर्षाला पण उत्तरतील. पण जोपर्यंत काढलेल्या अधिसूचनेला राज्य सरकारच्या माध्यमातून मंत्रिमंडळात मंजुरी मिळणार नाही तोपर्यंत ते ग्राह्य धरलं जाईल असं वाटत नाही. आणि जर उद्या या विरोधात चॅलेंज करण्यात आलं, कारण 14 दिवसाचा अवधळी पुढे दिलाय, 14 तारखेच्या आत जर कोणी न्यायालयामध्ये गेलं तर सरकार म्हणेल की आम्ही हे तात्पुरत्या स्वरूपात काढलं होतं, अधिकृत आम्ही आजच ती अधिसूचना लागू होईल असं त्याच्यात कुठंही म्हणलं नाही. कदाचित मला असं वाटतं की ती एक पळवाट असावी किंवा सरकारच्या वतीनं काहीतरी त्यांनी ठरवलेलं असावं. पण हा सगळा मुद्दा जर अभ्यास करता प्रत्यक्ष प्राप्त अधिसूचनेतून सरसगट महाराष्ट्रातील प्रत्येक मराठा समाजाला या अधिसूचनेनुसार आरक्षण मिळालेलंच आहे असं म्हणणं थोडं घाई गडबडीचं होईल. ज्यांच्या नोंदी असतील त्यांचंच त्या ठिकाणी दाखला होईल, ज्यांच्या नोंदी नसतील त्यांना दाखला मिळणार नाही. जसं ज्यांचं बहुमत असतं त्यांचं सरकार स्थापन होतं, ज्यांच्याकडे बहुमत नसतं, आमदार नसतात, निवडणूक लढवलेले नसतात, ते कधीच लोकप्रतिनिधी ठरत नाहीत, सरकारमधले म्हणजे सत्ताधारी ठरत नाहीत, ते फक्त बाहेर रस्त्यावर संघर्ष करणारे कार्यकर्ते म्हणजे असतात. तसंच या अधिसूचनेचं आहे असं मला वाटतं. मी या अधिसूचनेची जी काही उखल करण्याचा प्रयत्न केलाय तोच आहे. याच्यातून आरक्षणाच्या विरोधात किंवा या म्हणजे आंदोलनाच्या विरोधात असा असायचा काही संबंध नाही. मी आरक्षण समर्थक आहे, मी आरक्षणाची भाषा बोलतोय. सरकारने सांगितलं होतं ज्यावेळेस ओबीसी नेत्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध केला ओबीसी मधून देण्याचा, त्यावेळेस सरकारने माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांनी जाहीर केलं होतं की ओबीसींना धक्का न लावता त्या ठिकाणी आरक्षण देण्यात येईल. आज सुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तेच वाक्य परत रिपीट सांगून सांगितलं की ओबीसींना धक्का न लावता त्या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण दिलं. मी छत्रपती शिवाजी महाराजांची जी शपथ त्या ठिकाणी घेतलेली आहे ती पूर्ण केली. मुळात आरक्षण देण्याची पद्धत कशी आहे?
तर तुम्ही आर्थिकदृष्ट्या मागास असलं पाहिजे, सामाजिकदृष्ट्या मागास असलं पाहिजे आणि शासनाने जे काही नियम घालून दिलेले आहेत, तुम्ही कुठल्या कॅटेगरीत मोडले जाता त्यानुसार तुमचं त्या ठिकाणी चौकटीमध्ये तुम्ही आरक्षित केले जातात. आता शासनाने जर स्वतंत्र त्या ठिकाणी ओबीसींना धक्का न लावता, ओबीसी मधून न देता त्याच पद्धतीचं आरक्षण सरकारने द्यायचं जर म्हटलं तर कायद्यामध्ये तशी तरतूद आहे का? संविधानात तशी तरतूद आहे का? संविधान आता हे दिलेलं सगळं मान्य करणार का, की परत मागच्या सरकारने अर्थात माननीय फडणवीस साहेबांनी जे आरक्षण दिलं होतं आणि नंतर न टिकवता आलं आणि सुप्रीम कोर्टामधून ते फेटाळलं गेलं, त्याच पद्धतीनं या सुद्धा दिलेल्या आरक्षणाची किंवा सरकारला असं वाटतं की आम्ही दिलंय आज आरक्षण, त्याची पण तशीच फजिती झाली तर? कारण आर्थिकदृष्ट्या तुम्ही जोपर्यंत सोशली आणि इकॉनॉमिकली तुम्ही बॅकवर्ड जोपर्यंत ठरत नाही तोपर्यंत तुम्ही त्या कॅटेगरीमध्ये समाविष्ट होणार नाहीत, घातले जाणार नाहीत, त्याशिवाय तुमचं मागासवर्गीयपण ठरणार नाही. याच्याबद्दल कुठली गोष्ट याच्यात सरकारने केली का? तर अजिबात नाही. हा, तशा ज्या काही ओबीसींच्या योजना आहेत त्या लागू करू शकतात, हा सरकारचा अधिकार आहे. पण असंच आम्ही करणार आहे ना असंच आम्ही देणार आहे, कायद्याच्या चौकटीत बसणार आहे का? सगळे सोयरे या शब्दावर सगळ्या कायदे तज्ञांनी आक्षेप घेतलेला आहे, याची सुद्धा यावेळी आपण सगळ्यांनी नोंद घेतली पाहिजे. तसंच घटनेच्या अधीन राहून घटनेच्या चौकटीमध्ये बसून ते तशा पद्धतीनं दिलं जाऊ शकतं का, दिलं गेलंय का, याची सुद्धा चर्चा झाली पाहिजे. का त्याशिवाय जर नाही टिकलं तर उद्या त्याच पद्धतीनं जर कोर्टात विघ्नसंतोषी जर लोक गेले तर परत आरक्षणाचा फुटबॉल होऊ नये एवढीच काय ती अपेक्षा. जो मला या GRचा अर्थ कळालाय तो माझ्या भाषेमध्ये कदाचित चुकीचा असेल, बरोबर असेल, परंतु तो मांडण्याचा प्रयत्न केलाय, एवढंच आपण समजून घ्यावं. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.